नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सुंदर अशा 20 मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचे भाषण अथवा निबंध अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, जिजाऊ तुम्ही नसत्या तर, जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. दुसरी चारोळी आहे, मराठा मातीत ज्याने केला गनिमी कावा, मराठा मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, स्वराज्य उभे राहिले तिच्याच आशीर्वादाने, स्वराज्य उभे राहिले तिच्याच आशीर्वादाने. तिसरी चारोळी आहे, मुजरा माझा माता जिजाऊला, मुजरा माझा माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवांनी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवांनी. चौथी चारोळी आहे, जिजाऊ एक स्त्री होती, जिजाऊ एक स्त्री होती, शहाजी राजांची वीर पत्नी होती. जाधव घराण्याची लाडकी लेक होती, स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती, स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती. पाचवी चारोळी आहे, आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी, आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा, जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा, अशी आदर्श माता होती, अशी आदर्श माता होती. सहावी चारोळी आहे, जिजाऊ आई पूर्वजन्माची पुण्याई, जिजाऊ आई पूर्वजन्माची पुण्याई, जन्म जो तुझ्या गर्भात शिवबांनी घेतला, जग पाहिलं जरी नव्हतं तरी, जग पाहिलं जरी नव्हतं तरी, 9 महिने श्वास स्वर्गात घेतला, 9 महिने श्वास स्वर्गात घेतला. सातवी चारोळी आहे, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. आठवी चारोळी आहे, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळून त्यांना आरती, नमन माझे जिजामातेस, आहे आज त्यांची जयंती, आहे आज त्यांची जयंती.
नववी चारोळी आहे, सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडकले असते का? सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडफडले असते का? राजमाता जिजाऊ नसत्या तर राजा शिवछत्रपती घडले असते का? राजा शिवछत्रपती घडले असते का? दहावी चारोळी आहे, जिजाऊ तुम्ही तुमच्या स्वप्नांना हिमतीचे अन संस्काराचे बळ दिले. जिजाऊ तुम्ही तुमच्या स्वप्नांना हिमतीचे अन संस्काराचे बळ दिले. तुमच्या आशीर्वादानेच शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. 11वी चारोळी आहे, धर्माचे रक्षण करून शिवराय बनले गोरगरिबांची सावली. धर्माचे रक्षण करून शिवराय बनले गोरगरिबांची सावली. अशा या वाघाची आपण आहात माऊली. अशा या वाघाची आपण आहात माऊली. 12वी चारोळी आहे, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. 13वी चारोळी आहे, इतिहासा इतिहासा तू वळून पहा पाठी मागे जरा, झुकवूनी मस्तक करशील, झुकवूनी मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, जिजाऊंना मानाचा मुजरा. 14वी चारोळी आहे, थोर तुमचे कर्म जिजाऊ, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी ना फिटणारे. चंद्र सूर्य असेपर्यंत, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणारे, नाव तुमचे न मिटणारे. 15वी चारोळी आहे, जिजाऊ अहो जिजाऊ ज्यांच्या प्रेरणेने उजळली स्वराज्य ज्योती, याच माऊली ज्यांनी घडवले श्री शिवछत्रपती, ज्यांनी घडवले श्री शिवछत्रपती. 16वी चारोळी आहे, महाराष्ट्राचा साज तू, महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू, अंधारल्या समाजासाठी, अंधारल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू. अशा राजमाता जिजाऊ यांना विनम्र अभिवादन. 17वी चारोळी आहे, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, त्यांच्या उदरी आला या महाराष्ट्राचा भाग्यविधाता, त्यांच्या उदरी आला या महाराष्ट्राचा भाग्यविधाता. पुढची चारोळी आहे, पेच प्रसंग आला तरी, पेच प्रसंग आला तरी जिजाऊ डगमगल्या नाहीत, संकटांचा सामना केला, नुसती चिंता केली नाही, नुसती चिंता केली नाही.
19वी चारोळी आहे, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, म्हणून तर जिजाऊ माझी मान सदैव तुमच्या चरणावर नतमस्तक होते, तुमच्या चरणावर नतमस्तक होते. आणि शेवटची म्हणजेच 20वी चारोळी आहे, जननी मराठा साम्राज्याची, जननी मराठा साम्राज्याची सारुनी बाजूस राजघराणी, जनतेच्या खऱ्या न्यायाखातर, जनतेच्या खऱ्या न्यायाखातर लढा लढली ही रणरागिणी, लढा लढली ही रणरागिणी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.